मुंबईत एक मोर्चा निघाला, पण हा मोर्चा फक्त आंदोलन नव्हतं, हा महाराष्ट्राच्या आगामी राजकारणाचा ट्रेलर होता. एका बाजूला उद्धव ठाकरे, दुसऱ्या बाजूला राज ठाकरे आणि मध्ये सापडले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते. मोर्चा सत्याचा असला तरी या आंदोलनाच्या मागे राजकारणाचं किती खोटं किती खरं लपलेलं आहे हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. भाजपा आणि शिंदे गटावर थेट हल्ला, मतदार यादीतील घोळावर आंदोलन, पण त्याचवेळी काँग्रेसच्या दोन मोठ्या नेत्यांनी या मोर्चाला बायकोच्या लग्नात नवऱ्याचा नातलग पद्धतीने गैरहजर राहून गोंधळ वाढवला. म्हणजे नेमकं कसं, तर ज्या नेत्यांनी खरंच मोर्चात यायला हवं होतं ते आले नाहीत आणि औपचारिकता म्हणून एकाला पाठवून दिलं. म्हणूनच नेमकं काँग्रेस बाजूला का राहिली, मनसेच्या एंट्रीनं एवढं काय तापलं आणि उद्धव ठाकरेंचा हा मोर्चा म्हणजे आंदोलन की निवडणुकीपूर्वीचा पॉलिटिकल मास्टर स्ट्रोक? या मोर्चाचा ऑल ओव्हर इम्पॅक्ट कसा होता? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या विश्लेषणाच्या माध्यमातून शोधणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय tyachkaymaharashtra. मुंबईच्या राजकारणात नेहमीच टायमिंग महत्वाचं असतं आणि उद्धव ठाकरे हे टायमिंगचे उस्ताद आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दारात उभ्या आहेत, निवडणूक आयोगाची घोषणा कधीही होऊ शकते आणि त्याचवेळी उद्धव ठाकरेंचा हा सत्याचा मोर्चा बाहेर येतो. मोर्चाचं कारण दिलं मतदार याद्यातील घोळ, मतचोरी, मतदार नावे दुप्पट दाखवली गेली. हे सगळं जनतेला पटणारं कारण आहे. पण राजकीय निरीक्षक सांगतात की या मोर्चाच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांनी दोन गोष्ट साध्य केल्या. पहिली म्हणजे महाविकास आघाडीतील एकजूट दाखवणं आणि दुसरी म्हणजे मराठी मतदारांमध्ये सहानुभूती मिळवणं. अनेक वर्षांच्या वैरानंतर उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येताना दिसले. हिंदी सक्तीच्या विरोधात दोघांनी एकत्र भूमिका घेतली आणि मराठी अभिमान पुन्हा एकदा केंद्रस्थानी आणला. यातून एक संदेश स्पष्ट होता, मराठी मतदारांमध्ये विभागणी आत्ता नाही. महापालिकेत गेल्या वेळी जेव्हा मराठी मतांचं विभाजन झालं त्याचा थेट फायदा भाजप आणि शिंदे गटाला झाला. म्हणूनच यावेळी उद्धव ठाकरेंनी आधीपासून रणनीती आखली आहे, मराठी मत एकत्र आणायचं आणि मुंबई पुन्हा काबीज करायची. राज ठाकरे यांच्या मनसेसोबतच्या युतीच्या चर्चाही आता अंतिम टप्प्यात आहेत. या दोन्ही पक्षांनी हिंदुत्वाचा झेंडा एकत्र उचलून आम्ही खरे हिंदुत्ववादी असा मेसेज देण्याचा प्रयत्न केलाय. भाजपचा मुद्दा शिवसेनेनं हिंदुत्व सोडलं यावर हे थेट प्रत्युत्तर आहे. पण या सगळ्या शक्ती प्रदर्शनाच्या दरम्यान एक वेगळं चित्रही समोर आलं. मोर्चा महाविकास आघाडीचा असला तरी काँग्रेसचे दोन प्रमुख नेते हर्षवर्धन सपकाळ आणि वर्षा गायकवाड हे दोघेही या मोर्चात दिसले नाहीत. सपकाळ तर महाविकासच्या बैठकींनाही गैरहजर राहिले. कारण काय? मनसे. मनसेची एंट्री महाविकास आघाडीत झाली आणि काँग्रेसचा तळपायच जळाला. काँग्रेसला वाटलं मनसेचा मराठी अमराठी वाद आणि हिंदी भाषकांवरचे हल्ले हे त्यांच्यासाठी राजकीय तोट्याचे ठरू शकतात.
विशेषतः मुंबई आणि उत्तर भारतातील मतदारांमध्ये. यातच बिहार निवडणुकीतील परिणामांचाही विचार केला जातोय. म्हणूनच काँग्रेसनं या मोर्चातून आपलं अंतर राखलं. म्हणजे ना थेट विरोध ना पूर्ण साथ, एक राजकीय सुरक्षित खेळ. पण यातून महाविकास आघाडीतली अलबेल नसलेली स्थिती सर्वांसमोर आली आहे. यावर आपण याआधी सविस्तर बोललो आहोतच. मात्र या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मतदार चोरीचा मुद्दा हे उद्धव ठाकरेंचं मुख्य हत्यार ठरलंय. राहुल गांधींनी देशभरात मतदार याद्यांतील घोळाचा मुद्दा उचलला आणि त्यावरून भाजप व निवडणूक आयोगावर आरोप झाले. आता उद्धव ठाकरेंनी हाच मुद्दा महाराष्ट्रात उचलून त्याचं रूपांतर जनतेच्या भावनांमध्ये केलंय. त्यामागचा हेतू स्पष्ट आहे, मतदारांना पटवायचं की लोकशाही धोक्यात आहे आणि त्या भावनेतून महापालिकेत मोठं एकत्रीकरण उभं करायचं. त्यामुळं हे केवळ आंदोलन नव्हतं, हा निवडणुकीपूर्वीचा रिहर्सल होता. या मोर्चात शिवसेना, राष्ट्रवादी, डाव्या संघटना, मनसे सगळे एकत्र आले आणि या एकतेचं चित्र दाखवून उद्धव ठाकरेंनी थेट संदेश दिला, मुंबई आमचीच राहील. या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिंदे यांच्यासाठी नव्या डोकेदुखीचा प्रारंभ झालाय. शिंदे गटात गळती सुरूच आहे. शिवाय मुंबईत उद्धव गटाचं संघटन अजूनही मजबूत आहे. उद्धव ठाकरेंनी जुने शिवसैनिक पुन्हा सक्रिय केलेत, नव्या तरुणांना उमेदवारी देण्याची योजना आखली आहे आणि ज्येष्ठ नगरसेवकांना रिटायर करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मुंबईत आता शिवसेनेचा नवीन चेहरा उभा राहतोय, तरुण, आक्रमक आणि संघटित. उद्धव ठाकरे आता छोट्या छोट्या सभा, स्थानिक मेळावे, उपशाखा प्रमुखांचे प्रशिक्षण अशा माध्यमातून तळाच्या पातळीवर तयारी करतायत. संकल्प विजयाचा, मुंबई जिंकण्याचा हा नारा प्रत्येक कार्यकर्त्याला दिला गेलाय. किंबहुना जर मनसेसोबतची युती खरी ठरली तर मराठी मतांचं एकत्रीकरण निश्चित होईल आणि भाजप शिंदे गटाची समीकरणं कोलमडू शकतात. पण काँग्रेसला मनसेची एंट्री अजूनही नको आहे. त्यामुळं महाविकास आघाडीच्या घरातले दरवाजे अजून पूर्णपणे उघडलेले नाहीत. दुसरीकडे शरद पवार मात्र या तणावावर तोडगा काढण्याच्या प्रयत्नात आहेत, कारण मुंबई महापालिकेतील सत्ता कोणाकडे जाते हे महाराष्ट्रातील पुढचं राजकारण ठरवणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आघाडीतील मतभेद, मनसेची एंट्री, काँग्रेसची सावध भूमिका आणि भाजप शिंदे गटावरचा हल्ला या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा तुफान उभं करतायत. एकंदरीतच ज्याचं टायमिंग परफेक्ट त्याचं पॉलिटिक्स इफेक्टिव्ह, आणि उद्धव ठाकरेंचं हे टायमिंग अगदी सध्या तरी तसंच दिसतंय. मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी विरोधकांना एकत्र केलं, जनतेत भावनिक लाट निर्माण केली आणि आपल्या शत्रूंना एक संदेश दिला की मी अजून खेळात आहे. पण पुढचा प्रश्न मोठा आहे, महापालिकेचं रणांगण जेव्हा खऱ्या अर्थानं उघडेल तेव्हा काँग्रेस आणि मनसे एकत्र येतील का, की उद्धव ठाकरेंचा सत्याचा मोर्चा त्यांच्या स्वतःच्या आघाडीतच विरोधाचा मोर्चा बनेल? हेच ठरणार आहे मुंबईच्या पुढच्या राजकारणाचं सर्वात मोठं क्लायमॅक्स. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेस हळूहळू महाविकास आघाडीपेक्षा उद्धव ठाकरेंपासून दुरावा निर्माण करते का?
ते अचानक काढता पाय घेत स्वबळाचा नारा देणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा tyachkaymaharashtra.